नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल मराठी मीडियामध्ये. मित्रांनो, आपल्यासाठी आज अशी भन्नाट योजना घेऊन आलेलो आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे, सरकार विविध योजनांच्या येथे जणू पाऊसच पाडत आहे आणि आज आपण एक अतिशय महत्त्वाची योजना बघणार आहोत. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशी कोणतीही योजना तुमच्याच्याने मिस होणार नाही. चला तर मग काय योजना आहे सविस्तर जाणून घेऊया. काल जो काही GR मित्रांनो प्रसिद्ध झालेला आहे तो आपण येथे बघू शकता. या GRमध्ये काय दिलेलं आहे तेही सर्व आपण येथे सविस्तर बघणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत करून देण्याबाबत, म्हणजेच वर्षाला तुम्हाला जवळपास येथे 3 जे सिलेंडर आहेत गॅस सिलेंडर ते तुम्हाला येथे मोफत भेटणार आहे. आपण येथे बघू शकता 30 जुलै 2024चा हा GR आहे. प्रस्तावनेमध्ये जर आपण पाहिलं तर येथे देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वल योजना 2016मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे कामही तेल कंपनीने येथे सुरू केलेले आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे येथे शक्य होत नाही. त्यामुळे मित्रांनो ते लाकूडतोड किंवा वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो ही जी योजना आहे ही येथे लॉन्च झालेली आहे. ह्या योजनामध्ये तुम्ही बघू शकता. आता ह्या योजनेच्या पात्रता काय, अटी काय, सर्व या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याला व कुटुंबाला वार्षिक 3 सिलेंडरचे पुनर्भरण येथे उपलब्ध करून देण्याचा शासनाने मित्रांनो येथे निर्णय घेतलेला आहे. तर याची नेमकी पात्रता काय आहे ते आपण यामध्ये बघूयात. तर पात्रतामध्ये तुम्ही येथे बघू शकता की काय पात्रता नेमकी येथे दिलेली आहे. पात्रतेमध्ये तुम्ही बघू शकता, सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी जी गॅस जोडणी आहे ती महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्या आईच्या किंवा आजीच्या किंवा बहिणीच्या नावाने गॅस जोडणी ही तुम्हाला येथे आवश्यक असणार आहे. दुसरा पॉईंट जर बघितला तर सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत पात्र असलेले जे 52.16 लक्ष उमेदवार आहेत, लाभार्थी येथे आहेत, त्यासाठी ते ह्या योजनेसाठी पात्र असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुद्धा जे लाभार्थ्यांचे पात्र कुटुंब आहे ते सुद्धा येथे पात्र असणार आहे. आणि एका कुटुंबात रेशन कार्डानुसार केवळ एकच लाभार्थी येथे योजनेस पात्र असणार आहे. म्हणजे जर तुमच्या राशन कार्डामध्ये जर 4 जणांची नावे असतील, त्यामध्ये 4 महिला असतील किंवा चुलती काकी असतील, तर त्यापैकी फक्त एकालाच ही जी योजना आहे याचा लाभ घेता येणार आहे. तुम्ही आता कुपन विभक्त करू शकत नाही आहेत, कारण की 1 जुलैपासून ही योजना लागू केलेली आहे. आणि पुढचा पॉईंट जर बघितला तर 14.2 किलोचं जे सिलेंडर आहे मित्रांनो, ते तुम्हाला येथे देण्यात येणार आहे. 3 जे मोफत देणार आहे त्याचं वजन जवळपास म्हणजे आपलं जे रेग्युलर सिलेंडर आहे 14.2 kgचं ते येथे देण्यात येणार आहे. तर योजनेची कार्यपद्धती काय आहे ते आता बघूयात. योजनेची कार्यपद्धती काय आहे ते तुम्ही सर्वांनी येथे व्यवस्थित ध्यान देऊन ऐकायचं आहे. मित्रांनो, जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेत आहे त्यासाठी ही योजनेची काय कार्यपद्धती आहे ते तुम्ही येथे लक्षात घ्या. आपल्याला तेल कंपन्यांमार्फत जो गॅस देण्यात येतो त्याबद्दल येथे पहिल्या पॉईंटमध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे. आणि यानंतरही तुम्हाला त्याच तेल कंपन्यांकडून म्हणजे तुम्ही जो गॅस तुमचा HP असेल तर HP वाल्यांकडूनच तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तो कसा तर बघा, सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची जी किंमत आहे मित्रांनो ती 830 रुपये आहे. आणि जर तुम्ही उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस घेता त्यावेळेस तुम्हाला 300 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा केले जाते, म्हणजेच तुम्हाला फक्त 530 रुपये जवळपास येथे द्यावे लागते. तर आता काय होणार आहे इथून पुढे, जे 3 सिलेंडर तुम्हाला मोफत भेटणार आहे त्यासाठी जे 530 रुपये तुम्ही देता ते ह्या ज्या तेल कंपन्या आहेत ते शासनाकडून घेऊन तुमच्या खात्यात 530 रुपये आणि ते 300 म्हणजे जवळपास 830 रुपये हे तुमच्या खात्यात तुम्हाला जमा होणार आहे. हे जवळपास फक्त 3 सिलेंडरसाठी वर्षातून. आणि ही सर्व PDF आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथून तुम्ही व्यवस्थित बघून घ्या हे सर्व पॉईंट. आणि काही पॉईंट समजले नाही तर कमेंट करून नक्की विचारा. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जे पात्र उमेदवार असतील आता त्यासाठी काय जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो मी तुम्हाला येथे दाखवतो. आता याची कार्यवाही कशी होणार आहे ते बघा. जे 3 सिलेंडर आहे त्यासाठी तुमची जी गॅस कंपनी आहे ती तुमच्याकडून 830 रुपये चार्ज करणार. म्हणजे आता तुम्ही सिलेंडर घ्यायला गेला, एक सिलेंडर घेतलं तुम्ही 830 रुपये दिले, तर हे जे 830 रुपये तुम्ही त्यांना जमा करणार आहेत तेच नंतर थोड्या दिवसांनी तुमच्या बँक अकाउंटमध्ये येथे DBT through येथे जमा होणार आहे. तुम्ही येथे बघू शकता. तर अशा प्रकारची ही योजना आहे. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो. धन्यवाद.